नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस. तर आज मला सुट्टी होती, आज मी घरीच होतो दिवसभर. तर थोडी घरचं काम पण केलं, भांडे वगैरे धुतले, तर थोडा टी व्ही बघत होतो. तर आज काही व्हिडिओ एवढे काय काढले नाही, फक्त एक व्हिडिओ होता, तोच आपला लोणावळ्याचा तिसरा भाग येतो. तर चला तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा आणि तुमचे कोणी मित्रमंडळ असेल त्यांना पण दाखवा आणि सबस्क्राईब करून करायला त्यांना सांगा. हा हे बघा मित्रांनो, हे तेच व्हिडिओ आहे तो मागच्या वेळेस का मागच्या महिन्यामध्ये तळेगावला जाताना काढला होता. असे कमीत कमी चार पाच व्हिडिओ मी काढलेले आहेत. तर हा त्याचा तिसरा पार्ट आहे. बघा कसं हिरवं हिरवं दिसतं सगळं. त्या बघा train, Deccan express train fast चाललेली आहे ना, त्याच्यामध्ये तो व्हिडिओ काढलेला होता मी. ती खूप मोठी लाईन आहे ना ती डेक्कनपासून, त्याच्यामध्ये अर्धा अर्ध आठ आठ दहा दहा मिनिटाचे काढत काढत व्हिडिओ बनवलेले आहेत मी. आता हे बघा अशी ट्रेन चालली फास्टमध्ये. आता ट्रेनचा स्पीड आहे म्हणून ते झाड सगळे झाडं वगैरे गवत वगैरे सगळं घरं बिरं पत्र्याची सगळे पाटेपाटे चालले फास्टमध्ये. ते बघा कशी गाडी स्पीडमध्ये चाललेली आहे. हा ट्रेन फास्टच आहे, आजूबाजूला कोणत्या ट्रेन थांबलेल्या नाही, त्याच्यामुळे ट्रेन फास्ट चाललेली आहे. अजिबात सिग्नल नाही वगैरे काही नाही, फास्ट फास्ट फास्ट, जबरदस्त फास्ट पडते बघा. अशा वेळेस ट्रेनमध्ये दरवाजाच्या दरवाजाला उभं पण राहणं खूप खतरनाक आहे. ते बघा, हा एक ट्रेन चालली बरोबर, एक ट्रेन चालली फास्ट त्या त्या पटरीवरून बाजूच्या.
हे बघा किती छान दिसतंय बघा. झाडं वगैरे सगळं गवत वगैरे गवत वगैरे सगळं दिसतं. मी कधी ट्रेनमध्ये बसलो ना तर कधी पण खिडकीची साईडच पकडतो. म्हणजे कसं आहे, म्हणजे आपल्याला सगळं बाहेरचं बघता येईल. बघ किती पटांगण वगैरे आहे. आता काही दिवसांनी इथं पण बिल्डिंग बांधतील असं आहे ते. हे बघा कशी हिरवे हिरवे झाडे बिडे सगळे, न नाले वगैरे पण आहेत. नदी नाले वगैरे सगळं वाहतं तिकडे. हे बघा छोटंसं घर बघा किती खूप लांब येते. आपल्याला लांब आहे म्हणून छोटं दिसतं, जवळ गेलं का मोठं दिसतं. हे बघा किती छान दिसते बघा. हे बघा बिल्डिंग पण दिसतात. अशा घनदाट याच्यामुळे, गवतामुळे, झाडं झुडपामुळे आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये साप वगैरे पण घुसतात. त्यांना काय ते बरोबर मग साप वगैरे कसे काढायचे त्यांना त्यांना बरोबर माहिती असतं. हे बघा किती मस्त दिसतं बघा. आता उद्या जर व्हिडिओ जर काढले, उद्या उद्या पण जायचे मला तळेगावला, तर बघू उद्या कसं आहे काय आहे. मी परत उद्या व्हिडिओ उद्या टाकेन तो. माझे थोडं सुकलं वगैरे असते ना गवत वगैरे, तर मी तुम्हाला दाखवेन तो व्हिडिओ कसं हिरवे हिरवे आहे. आता काय पाऊ उन्हाळा आहे ना, आता ऊन पडला, ते हिवाळा हिवाळा आहे पण ऊन पण आहे भरपूर, त्याच्यामुळे थोडं थोडं सुकले असेल आता. ते बाजूला जे आहे ना ते ॲक्च्युली पटरीच्या त्या साईडचा थोडासा नाले वगैरे असतात ना ते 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 बघा थोडी छोटीशी नदी, कोणी गटार पण बोलन काय पण बोलन. हे बघा पटरी पण थोडी थोडी दिसायला लागले. ॲक्च्युली ह्या व्हिडिओ आहे ना लोणावळापासून तो तळेगावच्या त्या साईडचा आहे. हा बघा हे बघा, किती मस्त दिसते बघा. हा, हे बघा गाडी किती फास्ट चालली बघा. अजिबात स्टेशनला थांबणार नाही, डायरेक्ट आपलं नेक्स्ट स्टेशन तळेगाव. हे बघा मोठे मोठ्या बिल्डिंगी पण बांधल्या त्या साईडला. बंगले, बिल्डिंगी सर्व काही लोकांनी बांधून ठेवलंय. कधी मग सुट्टी वगैरे असली ना, मग इथे येऊन मग राहतात टाइमपास. असं बिबटे वगैरे सगळं काय आता वाढलेत आता खूप. आता सगळीकडे त्यांचं तेच गडबड चालली आता. बघ किती छान दिसतंय बघा. हे बघा सगळे सगळं म्हणजे सगळं हिरवं हिरवं दिसतंय. कुठं तुम्हाला हे दिसणार नाही सुकले वगैरे काय. आता थोडे उद्या आता बघू, उद्या मी पण थोडा व्हिडिओ काढतो आणि मग बघा काय सुकलं की नाही सुकलं तर बघूया आपण. असं आहे ते. हे बघा मोठमोठे कारखाने, कंपन्या वगैरे असं आहे ते. निळ्या रंगाचं पत्र्याचं घर, घर पण नाही ते, ते काहीतरी गोडाऊन वगैरे असं ते गोडाऊन, गोडाऊन असं गोडाऊन. अशा ठिकाणी राहायचं बोललं ना खूप छान वाटतं. म्हणजे कसला आवाज नाही, काय नाही, कसलं टेन्शन नाही. आपलं घरातून निघायचं, आतमध्ये बसायचं, आतमध्ये काम करायचं, घरी जायचं असं. अहो थोडी हळूहळू ट्रेन चाललेली आहे. हे बघा आता बिल्डिंग पण वाढल्यात बघा, किती मोठमोठ्या बिल्डिंग.
बघ किती मोठे मोठे बिल्डिंग आहे. काय. तर मित्रांनो, जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे कोण मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा.